नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील नवरात्री उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. यावर्षीचा दुर्गोत्सव तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. या उत्सव दरम्यान कोणत्याही प्रकारची समस्या किंवा अडचण निर्माण होऊ नये याकरता शहरातील विविध दुर्गोत्सव मंडळाच्या प्रतिनिधींचं एक संयुक्त दुर्गोत्सव समितीचे गठन करण्यात आलेले आहे. या माध्यमातून विविध मंडळांना ज्या काही अडीअडचणी आहे त्या अडचणी प्रशासनापर्यंत पोहोचविण्याचे काम केले जात आहे. समितीने नुकतेच एका निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाला आपल्या मागणीचे निवेदन दिलेले आहे. यामध्ये तहसील कार्यालय, नगरपालिका कार्यालय, पोलीस प्रशासन, विद्युत विभाग आणि संबंधित इतर विभागांना निवेदन देण्यात आलेले आहे.
येत्या तीन तारखेपासून सार्वत्रिक दुर्गोत्सव साजरा होणार सुरू होणार आहे. त्यानंतर गेल्या आता जे काही काही दिवसापूर्वी गणेशोत्सव चांगला साजरा झाला दिग्रसमध्ये, ते एक नवीन अशी उत्सव समिती दिग्रस शहरात स्थापन झालेली आहे. त्या माध्यमातून आपण वेळेच्या आधी प्रशासनाला, मंडळाला असणाऱ्या आणि सार्वत्रिकच्या काही अडचणी आहेत त्या आपण प्रशासनाला वेळेआधी कळवतो, त्यामुळे त्यांना वेळ मिळतो आणि ते लोक खूप चांगल्या पद्धतीने प्रशासनाने मागच्या गण गणेशोत्सवामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. त्याच पद्धतीने चांगल्या कामाची अपेक्षा आम्हाला प्रशासनाकडून या दुर्गोत्सवाकरिता अपेक्षित आहे. आता बरेचसे दुर्गोत्सव मंडळाजवळचं तेच कॉमन प्रॉब्लेम आहे, कुठं नाल्याचा प्रॉब्लेम आहे, कुठं रस्त्याचे प्रॉब्लेम आहे, कुठे सफाई नाही आहे. तर या सगळ्या बाबी आणि गणेशोत्सव दुर्गोत्सवामध्ये दोन ठिकाणी घाट आहे, त्या दोन्ही ठिकाणी घाटाची अवस्था खराब आहे. तर प्रशासनाकडून आम्ही अपेक्षा करतो की दोन्ही घाट ज्या ठिकाणी दुर्घटना घडू शकते, पाणी प्रचंड आहे यंदा नदीला, तर त्यामुळे प्रशासन त्या दोन्ही घाटाचं आणि सर्व श्री मंडळाजवळच्या परिसराचं आणि विसर्जनाच्या मार्गावरचं जशी स्व स्वच्छता, जशी देखभाल प्रशासनानं केली होती गणेशोत्सवामध्ये, त्याच पद्धतीचं कार्य दुर्गोत्सवाकडून दुर्गोत्सवामध्ये त्यांच्याकडून अपेक्षित आहे. त्याकरिता आम्ही एक निवेदन देण्यासाठी आलो. तो सूचना आमच्यातर्फे दिल्या, तर तक्रारी म्हणता येणार नाही. आम्ही एक सूचनापत्र प्रशासनाच्या ताब्यात दिलं आहे आणि निवेदनरूपी सूचनापत्र आहे आमचं. तर त्याच्यानुसार प्रशासन काम करेल व दुर्गोत्सव मंडळाला न्याय देईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा.
चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.